नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये आणखी एक मेगा भरती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. एकूण 5778 पदांची ही मेगा भरती आहे आणि यामध्ये पदं आणि पदसंख्या पहा. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या ठिकाणी, त्यानंतर गृहवस्त्रपाल, भांडारणी वस्त्रपाल, पदं कोणकोणती आहेत पहा. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा सहाय्यक क्ष-किरण वैज्ञानिक अधिकारी, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, औषध निर्माण अधिकारी, आहार तज्ज्ञ, ECG तंत्रज्ञ, दंतयांत्रिकी, डायलिसिस तंत्रज्ञ, अधिपरिचारिका, दूरध्वनी चालक, वाहन चालक, शिंपी, सुतार, नळ कारागीर, त्यानंतर कनिष्ठ लिपिक, सांख्यिकी अन्वेषक, रासायनिक सहाय्यक, अणुजीव सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ अभियंता, पोशकार, कुशल कारागीर, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, तंत्रज्ञ, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, कार्यदेशक, सेवा अभियंता, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, अवैद्यकीय सहाय्यक, नेत्रचिकित्सा अधिकारी, भौतिक उपचार तज्ज्ञ, व्यवसाय उपचार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, समुपदेष्टा, पाठ्यनिर्देशिका, बालरुग्णतज्ज्ञ परिचारिका, मनोरुग्ण परिचारिका. आणि या ठिकाणी मित्रांनो, पदांची पात्रता पाहूया, काय काय पदांची पात्रता आहे. 1 नंबरचं पद जे आहे त्याच्यासाठी 10वी उत्तीर्ण पाहिजे आपण. पद क्रमांक 2साठी 10वी उत्तीर्ण, त्याचप्रमाणे घर देखभाल अनुभव. पद क्रमांक 3साठी 10वी उत्तीर्ण, मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आणि 1 वर्ष अनुभव. पद क्रमांक 4 BSc पाहिजे आपली फिजिक्स, केमिस्ट्री, बायो किंवा झुलॉजीमध्ये किंवा समतुल्य. पद क्रमांक 5साठी 10वी उत्तीर्ण. पद क्रमांक 6साठी मित्रांनो BSc physics, chemistry, बायोलॉजीमधून कोणत्याही या 3 विषयापैकी एकामधून. त्यानंतर क्ष-किरण तंत्रज्ञ प्रमाणपत्र पाहिजे आणि 5 वर्षाचा आपल्याजवळ अनुभव पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, पद क्रमांक 7 BSc पाहिजे आपली physics, chemistry, biology, zoology, microbiology या कोणत्याही एका विषयापैकी एका विषयामधून BSc पाहिजे किंवा त्याला समतुल्य पाहिजे. पद क्रमांक 8 10वी उत्तीर्ण, D pharmacy. पद क्रमांक 9 BSc home science. पद क्रमांक 10 BSc physics, chemistry, biology किंवा समतुल्य. पद क्रमांक 11 10वी उत्तीर्ण, दंतयांत्रिकी कोर्स उत्तीर्ण. पद क्रमांक 12 BSc physics, chemistry, biology, DMLT. पद क्रमांक 13 BSc nursing. पद क्रमांक 14 10वी उत्तीर्ण. पद क्रमांक 15 10वी उत्तीर्ण, अवजड वाहन चालक परवाना. पद क्रमांक 16 10वी उत्तीर्ण, शिंपी प्रशिक्षण पूर्ण. पद क्रमांक 17 ITI carpenter. पद क्रमांक 18 10वी उत्तीर्ण, 5 वर्ष अनुभव. पद क्रमांक 19 BSc किंवा कला विज्ञान शाखेतील पदवी. पद क्रमांक 20, पदवीधर ग्रंथालय विज्ञान डिप्लोमा प्रमाणपत्र. पद क्रमांक 21, नर्स मिडवाईफ किंवा समतुल्य. पद क्रमांक 22, दहावी उत्तीर्ण, डेंटल हायजेनिस्ट परीक्षा उत्तीर्ण. पद क्रमांक 23, दहावी उत्तीर्ण, ITI वीजतंत्री. पद क्रमांक 24, कला विज्ञान वाणिज्य किंवा कायदा पदवी. पद क्रमांक 25, पदवीधर मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक 26, BSc math statistics किंवा BSc statistics म्हणजे सांख्यिकी किंवा BA economics किंवा स्टॅटिस्टिक्स. पद क्रमांक 27, BSc chemistry किंवा MSc chemistry. पद क्रमांक 28, BSc microbiology किंवा MSc microbiology. पद क्रमांक 29, electronics instrumentation reference AC diploma व एक वर्ष अनुभव. ITI electrical electronics instrument mechanical refer AC व 5 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 30, MSc microbiology. पद क्रमांक 31, दहावी उत्तीर्ण ITI. पद क्रमांक 32, दहावी उत्तीर्ण automobile production mechanical engineering diploma, 2 वर्ष अनुभव. पद क्रमांक 33, दहावी उत्तीर्ण ITI, 5 वर्ष अनुभव. पद क्रमांक 34, दहावी उत्तीर्ण biomedical electrical electronics engineer diploma, 2 वर्ष अनुभव. पद क्रमांक 35, दहावी उत्तीर्ण biomedical electrical electronics engineer diploma, 1 वर्ष अनुभव. पद क्रमांक 36, दहावी उत्तीर्ण automobile production mechanical engineering diploma, 2 वर्ष अनुभव. पद क्रमांक 37, दहावी उत्तीर्ण automobile production mechanical engineering diploma, 3 वर्ष अनुभव. पद क्रमांक 38, दहावी उत्तीर्ण औद्योगिक सुरक्षा प्रमाणपत्र. पद क्रमांक 39, दहावी उत्तीर्ण लेप्रोसी वर्क प्रमाणपत्र. पद क्रमांक 40, ऑप्टोमेट्री किंवा क्लिनिकल ऑप्टोमेट्री पदवी. पद क्रमांक 41, फिजिओथेरपी डिप्लोमा. पद क्रमांक 42, व्यावसायिक उपचार पदवी. पद क्रमांक 43, MSW किंवा पदवीधर व सामाजिक विज्ञान डिप्लोमा किंवा समतुल्य. पद क्रमांक 44, मनोविकृती चिकित्सा पदव्युत्तर पदवी, 5 वर्ष अनुभव. पद क्रमांक 45, BSc nursing tutor certificate. पद क्रमांक 46, बालरोग नर्सिंग प्रमाणपत्र. पद क्रमांक 47, मनोवैज्ञानिक नर्सिंग प्रमाणपत्र. या ठिकाणी पदांची संख्या पहा मित्रांनो. पदांची संख्या अहमदनगर जिल्हा 98, अकोला 615, अमरावती 54, औरंगाबाद 349, बीड 33, भंडारा 48, बुलढाणा 33, चंद्रपूर 65, धुळे 22, गडचिरोली 89, गोंदिया 38, जालना 14, जळगाव 59, कोल्हापूर 70, लातूर 200 61, Mumbai 574, Nagpur 814, Nanded 27, Nandurbar 45, Nashik 584, Osmanabad 30, Parbhani 25, Pune 1043, Raigad 8, Ratnagiri 80, Sangli 36, Satara 30, Sindhudurg 27, Solapur 25, Thane 433, Wardha 38, Washim 15, Yavatmal 96 अशी एकूण 5776 पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. वयाची अट 26 फेब्रुवारी 2019 रोजी 18 ते 38 वर्ष, मागासवर्गीयांना 5 वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र, खुला प्रवर्ग. पहा मित्रांनो, या ठिकाणी 500 रुपये फीस आहे, मागासवर्गीय 300, माजी सैनिकांना फीस नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 18 मार्च 2019 आणि फॉर्म सुरुवात होणार आहे फॉर्म भरायला ती 26 फेब्रुवारीपासून. त्या ठिकाणी महापरीक्षा पोर्टलला आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. एकूण 5776 आहे, तिथं 5600 778 जागा आहेत, या लक्षात ठेवा मित्रांनो. आणि याबद्दल आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मतं असतील तर खाली कमेंट्समध्ये लिहा, मी त्याची अवश्य उत्तरे देईल. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.